नमस्कार मित्रांनो, मी दर्शन घाडगे स्वागत करतो तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
मंदी गवर बाई मंगळा गवर.
आणि मित्रांनो, आज गणपती bappa चा 7वा दिवस. इकडे पाटलांचा राजा काढतायत. नमस्कार मित्रांनो, मी दर्शन घाडगे स्वागत करतो तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज ते 27 ऑगस्ट 2025 आणि आज गणपती bappa चं आगमन आहे. आता आपण चाललो आहे मंदिरामध्ये, तुम्हाला दाखवतो तिकडे जाऊन. कालच आपण मंदिरामध्ये मूर्ती आणून ठेवलेल्या आणि तिकडे पूजा केली जाते, पहिली गणपतीची आरती केली जाते, नंतर मग आपल्या घरी स्थापना होते, ती तुम्हाला दाखवतो. चला, हे आमचं सुंदर असं गाव mahabaleshwar तालुक्यामधील येरणे बुद्रुक गावातलं. खूप लोकांच्या घरी गणपती असतो, तुम्हाला दाखवतो तिकडे जाऊन. आणि मित्रांनो, इकडे गणपती bappa चं पूजन चाललंय मंदिरामध्ये.
ओम श्री गणेशाय दीपदेवताभ्यो नमः. दीपज्योते नमोस्तुते मा धूपं दीपं दर्शयामि. अनिरुद्धदत्ताय नमो नमः. संप्रदाय शिवाय नमः.
आणि मित्रांनो, आता घरी नेतात गणपती.
देव गजानन रे वंदितो देव गजानन रे,
गणपती bappa मंगल मूर्ती
गणपती bappa मंगल मूर्ती
मोरया, मोरया. आणि मित्रांनो, bappa ची स्थापना झालेली आहे आणि आरत्या सर्व झाल्यात आणि आता जस्ट आरती करून आलोय. आता तुम्हाला संध्याकाळी जी भजनं वगैरे होतील ते तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये पुढे.
आणि मित्रांनो, संध्याकाळचे 7 वाजलेत आणि आता सगळ्यांकडे आरती घेत आहेत. भजन एक दोन भजन म्हणतात आणि नंतर आरती घेतात, ते तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये आता.
मंदी गवर बाई मंगळा गवर, गवरी मंदी गवर बाई मंगळा गवर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. आयनो या ग बायानो शेजारणीनो या ग या. मंदी गवर बाई मंगळा गवर, गवरी मंदी गवर बाई मंगळा गवर.
आणि मित्रांनो, आज गणपती bappa चा 7वा दिवस, म्हणजे आज गणपती विसर्जनाचा दिवस, गौरी विसर्जनाचा दिवस. आणि सकाळी सर्वांच्या आरती झाल्यात. आता दुपारी 3-4 वाजलेत, 3:30. आणि आता सुद्धा आरत्या झालेल्या आहेत. आता आपण खाली वाडवाल्यांच्या तिथे चाललोय आणि मग तिथून कुरोशे आणि तिथून 2 गणपती घेऊन येतो आपण वरती मंदिरात.
आणि मित्रांनो, वाडवाल्यांच्या तिथे आलोय, आरती झाली. इकडे खाली कोरोशांचा गणपती आणलाय, टेम्पोमध्ये दाखवतो तुम्हाला. हा बघा, हा कोरोशांचा गणपती आहे. आता तिथे वाडवाल्यांचा गणपती काढतायत, तो तुम्हाला दाखवतो इथे वरती. अंकुश शेठ मोरे त्यांचा गणपती. हे जे सर्व टी शर्ट छापले दरवर्षी ते छापतात आपल्या गावातल्या पोरांसाठी, सर्वांसाठी. आता गणपती काढला की दाखवतो तुम्हाला. मोरया मोरया. आणि मित्रांनो, आता वाडवाल्यांचे गणपती काढून झालेत. आता आपण गावात चाललोय. तिथून मग आपल्या खालच्याळीचे पहिले गणपती काढतील, नंतर मग गडावले आणि वरचाळी आणि मधल्याळी गणपती काढतील. आणि मग सगळे गणपती मंदिरात आल्यावर नवस आरती हे सर्व केलं जाईल. ते तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये पुढे. जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला. इकडे पाटलांचा राजा काढतायत आणि गौरी आई आपली इकडे, आणि हे गाव सर्व. आणि मित्रांनो, खालचाळीतले गणपती आलेत, आता वरचाळीत चाललोय. आणि मित्रांनो, बाहेर सर्व नाचतायत आणि इकडे नवस चालू आहे, दाखवतो तुम्हाला. इकडे सर्व गावातल्या मूर्त्या ठेवल्या आहेत ऑलरेडी, नंतर विसर्जन करतील ते तुम्हाला दाखवतो. मोरया मोरया.
आणि हे आपल्या गावातले सर्व गणपती आणि मागे या दोन गौराई आहेत. आणि विसर्जन करून आलो मित्रांनो आता आणि या व्हिडिओचा शेवट करतो आता. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.